पण आम्ही राजकारणीय व्यक्ती कमी पण एक माणूस की या नातेनी एक परिवारमध्ये राहणारी व्यक्ती म्हणून त्यांना दोघांनाच शुभेच्छा आहे की बरं जर ते सोबत येत असन तर ते त्याचे मदत कोणी काटा म्हणणार नाही पण हिंदुत्वादी की लढाई तर भगवाशयात ही रहेगी मराठीचं मित्र येत आहेत हिंदी भाषेचा जे आहे ते दोघंही कडाऊन विरोध करत आहे कसं पाहता हिंदी भाषेचा आणि मराठीचा आम्हाला खूप गर्व आहे की आम्ही महाराष्ट्राला जन्माला आलो आणि महाराष्ट्राची माती डोक्याला लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर या महाराष्ट्रामध्ये आम्ही चालत आहे मला वाटते त्यांना उतू उतू विषय जे बाहेर येतात त्यांना इलेक्शन पाहून कॉर्पोरेशन पाहून विधानसभा पाहून लोकसभा पाहून नगरपालिका पाहून त्यांना उतू उतू त्यांच्या आतमधून जे विषय येतात त्याच्यावर मी ना बोललेली बरं आहे मला मी आणि आमची भारतीय जनता पार्टी हे भगवेसाठी काम करतात जर एवढा प्रेम आहे तर वेस्ट बेंगॉलमध्ये आज जे आमचे हिंदू लोकांचा तिथून जे गाव सोडून बाहेर चालले आहे त्याच्याबद्दल चा त्यांनी बोलावं मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लढले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आम लोकांसाठी लढले तेव्हा त्यांनी हा सगळी गोष्टीला बाजूने ठेवून या देश राष्ट्र राज्य हा प्रथम ठेवला त्याच्याकरिता भारतीय जनता पार्टी काम करते ना की एक विचारला घेऊन त्याच्यावर काम करते राज ठाकरे यांनी असं आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही मला असं वाटते की भाषणाला गर्दी होऊ शकते पण जेव्हा डब्यात मत पडतात तेव्हा विचार करून मत